डोणगाव येथील चर्मकारा चर्मकार समाजाच्या महिलेवर हल्ले झाल्याचा तात्काळ आरोपींना आरोपींना तात्काळ.
केज तालुक्यामधील डोणगाव येथील अ, चर्मकार समाजाची अल्पवयीन मुलीवर तीन नराधमाने इथं सामूहिक अत्याचार केल्याची घटना आम्हाला समजलेली आहे आणि तिच्यावर आ, विनयभंगाची त- धमकी देऊन तिला आणि तिच्या कुटुंबाला संपवण्याचा प्रकार इथं लाजीरवाणा आणि महाराष्ट्रामध्ये इथं कुठेतरी वाटतंय की आम्हाला पुरोगामी महाराष्ट्र इथं कुठेतर अ, संपत आहे, पुरोगामी महाराष्ट्र संपत आहे आणि त्या गोष्टीचा आम्ही जाहीरपणे निषेध करत आहात महाराष्ट्र आर्यन सेनेतर्फे व आमचे संतोजी ब्रिगेड अ, संघटनेचे आमचे स संस्थापक राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे माधवजी गायकवाड साहेब याने इथं आम्हाला येऊन पाठिंबा दर्शविलेला आहे. आणि जर असे जर प्रकार अ, वाढत चालले महाराष्ट्र सर स महाराष्ट्र शासनामध्ये तर या यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या पुढील काळामध्ये करू.